शॉर्टकटने जाऊया ना, लोकांच्या वही तेवढंच.
पटपटने जाऊ. तर इथनं जाऊ, कोणाच्या बापाला पण नाही घाबरत.
ये पुढे ये, आता इकडे तोंड कर आणि बोल.
चल, आम्ही कोणाच्या बापाला नाही घाबरत, डायरेक्ट काय पण तोडू.
हो बरी आहेस ना?
आतवरती चला. हा बरी आहे. चला. हा
कुठला साप होता?
हा अजगर.
कुठला साप? अजगर होता?
हा एवढा एवढा
किती मोठा होता?
बघितलेला होता तिथे.
तेवढूसाच होता अजगर.
आम्ही त्या दिवशी तिथे सर्प बघितलेला होता.
तरी एवढा गाडी चालतो.
हे तो आजच्या गावात.
काय
Lights camera action. आता आपण चाललेलो कुठे?
कंपनीच्या इथं शिखर बाबांचे.
कंपनीचे तिथे रुमाल कंपनीचे तिथे जांभळा एक काला ब्लॉक करतोय.
रोहित रोहित शर्मा.
तर मित्रांनो आम्ही खाली आलोय, अजून जा खाली जायचं आहे. बघा कसे आमचे काका काम करतात शेतात. आणि मित्रांनो अजून आपल्याला जाम चालायचं आहे.
जांभला
बघा मित्रांनो,
जांभला जांभला ना चाललोय.
कोकले आहेत म्हणजे जांभळा ना.
या काय या काय व्हिडिओ तरी चाललाय काय काय
हा व्हिडिओ चालू आहे.
हम्म.
पाठीमागे?
व्हिडिओ आहे ती.
आम्हाला नक्की माहित नाही तिथं जांभळाचं झाड आहे, पण जांभळा आहेत का नाही नक्की माहित नाही. तर आता जाऊन समजेल.
मग कशाला नेतस मला?
आ- त्या दिवशी इथे साप बघितलेला.
कुठला साप होता?
हा अजगर.
कुठला साप? अजगर होता?
हा
किती मोठा होता?
सर्प बघितलेला होता तिथे.
एवढा एवढा होता.
तेवढूसाच होता अजगर.
मग तरी एवढा गाडी चालतो.
आम्ही त्या दिवशी तिथे सर्प बघितलेला होता.
ही तो आईच्या गावात
हाय त्या माझ्या आजी सुद्धा आहे.
चला जांभळा जांभळांचं झाड.
हा बघा जांभळांचा झाड. आता आमचा कॅमेरा पडला असता. हा बघा कसा जांभळ्यांचं झाड आहे.
बघा अजून जांभळा
आहेत कुठं जांभला?
ही बघा पडलेली जांभळा बघा कशी आहे. ही बघा जांभळा. आम्ही गोळा करत आहात.
पहिले तुझ्या दाखवा कॅमेराला.
कसले गोला करता? चांगली चांगली गोला करा. जांभला आलेलो आपण
अशी मग मोठी जांभळा.
अ श्री पडली हाय.
अरे हो, खालची त्याची
खालेली जांभळं आहेत. अयो बरी आहेस ना?
आतवरती करा
हा बरे आहे.
काय करतेस?
या बा, काल कातकरी होता ना,
हां हां
झाल्या बरेच दिवस तर सुट्टी आली ना.
हो, सुट्टी पडली ना पोरांना आता. पोरं आता करबटा काय करतील नि आंब काय चोरतील. हो आता आयो आहे ना, बाबा नाही ना.
ना. कधी जाणार कधीस?
बघू दाखव जांभला, बघ कशी मस्त आहेत.
ही बघ योगनाचा जाणार कधीस मुंबईला?
बोल. उद्या हे बघ, इकडे इकडे जांभला गोला करे.
का उद्या सुट्टीच आहे ना ईदीची? मग तुम्हाला सुट्टी.
ते
आम्हाला नाही रे सुट्टी.
इथे जांभलाच कमी.
जाऊ तिकडे आता यांच्या
कुठं जाऊ आता? हां चला दुसरीकडे जाऊ.
आता इथे काय आम्हाला जांभला पसंत पडलीच नाही. आता आम्ही दुसऱ्या इथे चाललो आहे. चला.
इथे आजगर होता.
आणि इथेच आम्हाला आज
अरे सगळीकडे बरं आजगर असते. काय पोरं आहेत कुठून पण येतात, आजगराचीच वाट बरी यायची. गावात पोरांच्या पाठी. चला कुठून पण जंगलातून जाऊ का आता, गावातून नाही जात.
गावात ना बघा.
जांभूल ती बघा किती मोठी आहे.
पण ते जांभलंच नाही.
आता
ती बघा तिच्यावर आहे.
ती बघा तिथे पण आहे. आता मी इथून खाली उतर
अरे जांभला संपली का? आहे
आणि इथं पण नसती नसली
खालीच नाही. ही
आहेत जांभला आहेत का इकडं?
तुमचा पण आहे, तुमचा पण आहे.
इकडे जांभला चांग जांभळे इकडे चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. चांगल्या कंडिशनमध्ये जांभळं आहेत. अरे बापरे,
काय
जांभळं गोळा करावं लागतील. हा आहे जांभळांचा झाड.
अशी पोरं आहे ती, यांना नाही सापांची भीती नाही कसली काय, बस घुसतान बस कशान पण. हा बघ हा कॅमेरा आहे आणि इथं दाखवता. हा बघ प्युअर अख्खा, प्युअर अख्खा म्हणजे काय अर्थ होतो मला तेच कळत नाही.
बघा प्युअर अक्का,
प्युअर म्हणजे चांग पूर्ण अख्खा.
वरती वरती
बघा प्युअर अक्का.
चला.
आपल्याला काही इथं पण जांभळा पसंत आली. आता आपण त्या जांभळी खाली जाऊ.
ते बघा ए, तिथं
ती बघा
हां चला.
चला, तिथं थोडी तिथं चला.
जवळ जवळच आहे.
काय रे लोकांच्या वही तोडायला सालेऊ
इथं जांभलाच नाही, चला आता परत.
नाही ना. चला आता परत बोल.
इथे काय आम्हाला जांभला
तिथे तर जांभलाच नाही प्लस
मग कुठं
पसंत आली असती की नसती काय माहित नाही, पण इथे जांभलाच नव्हती, तर आम्ही दुसऱ्या इथे चाललो आहे.
पसंत आली.
आता
कुठं चाललो आपण आता? छोट्यांच्या इथं
हा
आता थोडं असेल तिथे चाललो आहे, शॉर्टकटने जाऊ.
शॉर्टकटने जाऊया ना, लोकांच्या वही तेवढंच.
हा
आता इथनच जाऊ.
आम्ही कोणाच्या बापाला पण नाही घाबरत.
ये पुढे ये.
झालं ना, बापाला नाही घाबरत.
ये आता इकडं तोंड कर आणि बोल, बोल परत.
हा, चल काय आम्ही कोणाच्या बापाला नाही घाबरत, डायरेक्ट काय पण तोडू.
कुठून जात आहे?
पूर्ण अशी
हम्म
चला इकडनं, इकडून जाऊ चल.
इकडून चला, इकडून इकडून रस्ता आहे.
इकडं आहे ना रस्ता, चला बघू चला.
राहुल राहुल
होईल तर होईल. अच्छा का मी एकदम तीन वाघानं आणलाय बरोबर. या शेत कोणचं आहे?
मात्र जाम जांभळा आहे इथे.
आहे
इथली जांभळा आम्हाला इथे मात्र खूप सारी जांभळा आहे.
मस्त अशी जांभळं भेटलेली आहेत.
आता आम्ही कुठं जात कुठं होतो आणि आलो
बरोबर बोलला, जाऊ दे मला पहिले मग घेईन.
नाही एवढं परवाचा घे
जांभळाची
करबटांचा ब्लॉक करू.
कीड लागले
आंबे पण हाणू आम्ही.
त्याचं म्हणणं काय होता, तो बोललेला आज आपण सर्वांचा करबट आणि जांभला.
सगळीकडे, मीडियम साईज आहेत पण चांगले आहेत, गोड आहेत.
पसंत पडली आहे पण इथली सगळी संपली. आता जाऊ डायरेक्ट छोट्या संचे मांडवात.
हे जांभळावळ्या इकडे
बघा जांभला, एवढी सारी जांभळं भेटले.
ही बघा आम्हाला एवढी सारी जांभळी जांभळा भेटली आहेत,
आणि
चला.
बघू शकता.
ती बघा, ती बघा बिटकी झाडावरच पिकली आहे.
ही बघा, ही बघा वरती बघा, फक्त जांभळ आंबे बघा, फक्त वरती
कुठे लवकर ती बघा वरती बघा आंबे, बघा आंबे.
हो वरती आंबे खाली चिकू, वरती आंबे खाली चिकू.
वरती आंबे बघा. हो खाली चिक्कू चिक्कू
हे ते आई आणि त्यांच्या मांडवा ना
तर ते पण खराब निघले.
चला चला इकडून चला. हे रस्ता आहे की नाही?
आ हो तिथे बागाच्या तिथेच बाहेर निघू बघ.
रस्ता आहे की नाही? चला मग.
बागाच्या इथनच बाहेर आमचा पॉईंट बघा आमचा. आणि आता ती एक जांभूळ आहे. अरे त्यांचं तिथं चला, त्याच जांभूळ तिथं.
हे आले कुठं कोणच्या शेतावर आपण?
आता तिथून बाहेर तिथून बाहेर निघू.
आले आले बरोबर आले. हे बघा तुम्ही पाहू शकता.
हा लिंबूचं झाड आणि लिंबू बघा किती छोटे छोटे.
ए लिंबू बघा, ते बघा जामाचं झाड, बघा पपईचं झाड,
पपईचं झाड,
चला चला चला.
पपई आलेली.
लिंबू,
लिंबू बघा, छोटे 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 लिंबू
हे स्वप्न आपलं नाही ते पपई त्याला.
लिंबू.
आलेले, छोटे लिंबूचे झाड ते बघा. चला आता आपण बाहेर निघू.
आता इथं जामाचा. आता आम्ही बाहेर निघत आहोत. काय
हा हा श मांडव कोणता आहे?
हा
हा
हे जांभूळ आहे
आयन संचा, हा हा आयन संचा.
अरे जांभूळ आहे बघा.
हा चला
या आम्ही छोट्या मामाचा जांभूळ आम्ही
हा लागतं ना हा लागतं बहुतेक तरी आमचा लागतं झाड आहे.
आमचं
जांभळा आहे, आहे जांभळा, जांभळा आहे.
असू शकतं. बघा
आता जरा दमलोय, विश्रांती घ्यावं लागेल.
बोल बरं.
आम्ही आता जर
आता जरा दमलोय, विश्रांती घ्यायला लागेल जराशी पाच मिनिटं.
आता पाच मिनिट आराम करत आहोत. तवशर bye bye.
Two thousand years later.
विश्रांती घेऊन झाली आहे. आता आम्ही जांभळा शोधत आहोत. ती बघा कशी पडलेली आहे जांभळा.
जर वानर आला तर आणखीन जांभळा ऐकायला मज्जा येणार. आणि मी
धांदल होणार पलाशी.
नाही हे नको.
हलवू नको, हलवू नको, ते नाही.
चला
चला आता हे बघा पेरू.
लय लांब आहे इथे, नको चला. हे निघा निघा चला.
मग एक काढ, एक हाय म्हणजे काढते हा हा बेडू तुझा चढते हा.
अरे मला पण नाही तर कपच्याच करू योगराजाला पण भेटू म्हणजे.
हा चालेल, तिकडंच जाऊ, टोपलट ठेव.
हे तो पकड पकड.
ठेव तो प्लेन
का मग गेल्या?
नाही नाही मुंग्या नाही, उत्तर
दे.
चला चला चला, हे निघा.
आता दाखव पेरू. आम्ही पेरू काढला आहे बघा.
हे बघा
आता डायरेक्ट घरी जाऊन खाऊ.
हा देखा
झाला असाल कारण की आपण गेलतो त्या साईडून, पण आलो या साईडून बाजूला आलेलो आहे.
हा तुला
आहे ना रस्ता एक नंबर चाललाय.
आता जातो आहोत आम्ही थोड्या असं मानवात
फारच मी हा उभं जांभला जर मला नाही भेटली ना
एवढी
मला.
त्या डब्याला तशी नेणार आहे.
हे कोणता मांडव आहे? बंद आहे रस्ता कुठून आहे?
ते बाबांना पण नको.
जांभला ना
जांभला ना.
छोट्या. हां.
आम्ही चार जण होतो, पण आमचा एक मेंबर गेला आहे बैलगाडी बघायला.
बैलगाड्या
आता आम्ही आलो आहे जांभळी खाली. इथे एक जांभूळ आहे, तिथे एक जांभूळ आहे.
जांभूळ आले का पण?
हो माहिती. अबो गप्पा आल ना.
चला जा पटकन जाऊ तर जांभळं.
श्री
अय चल
चला. आ हे बघा जांभळी.
आहेत काय? चला सांगता करा, चला आपला घरची रस्ता बस
आता आम्ही घरीच चाललो, घरची रस्ता पकड आहोत. चला डायरेक्ट बागात निघाला.
बात
बापस. या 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 रोहितनी जा जांभळं जमा केलेली अख्खी अख्खी खाली आणि अर्धी अर्धी खाल्लेली ठेवली.
आणि मला तरी आधी यातकाची तर चांगली खावटते.
इथं विहीर आहे ना कुठले?
हे बघा
डायरेक्ट बागात जायचं, इकडून रोडनी नाही जायचं.
काय करता याच्यानं टाकायचं मीठ
कशान?
पाण्या
पाण्यात नाही सांगता कसा टाकायचा
अरे तेव्हा काय करता तेव्हा
माहिती आहे आम्ही मीच
मी त्याचा असं
तेव्हा काय करता? ए हाना लवकर हाना, अरे खायला लवकर हाना.
धुवायचं ते
काय सगळे जांभळी खाली गेलेलो.
अजून पिकाल नाही लागले रे, अजून पिकाल नाही लागले.
काय नाही बरं तर पण एवढी कुठली
ची ची तुला बरं पटकन भेटला चष्मा. आई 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 आता आई आई सोड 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 बघ.
कॅमेऱ्यात दाखव.
या
कुठे गेलं
थांबे थांबे
तिकडं तिकडनं बघ बरं दिसतं काय. ठेव ठेव अरे
थांब, उठ, ठेव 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 ठेव.
दिसत दिसत
हा दिसत.
सोड हात सोड ते.
ती बघा, ही बघा आमची जांभळा धुवून झाली आहेत, मीठ पण टाकला. आता चाललो खायला.
आ
इथं हातात ठेवा.
ये बाई इकडे बस बघ.
चल दे
हो चला नको आता लाव लाव.
थोडासा दे.
आता कसलं तो हाता कसला आहे, अक्कल उक्कल काढील लगेच.
काय बोलतो मग कशाला म्हणतो?
नाही काढली मग बोल ना तो कसला आहे बाबू.
जांभळा खाऊन खाता खाता आमचा बेत झाला की आता पुढच्या ब्लॉकमध्ये डायरेक्ट करबट करायचं आहे.
पुढच्या ब्लॉकमध्ये
करबट करून झाला की डायरेक्ट इथं जायचं आहे जांभळांना.
जा जांभळा. चला, आता पुढच्या ब्लॉकमध्ये भेटू.
चला, पुढच्या ब्लॉकमध्ये भेटू. Bye bye.